नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू तसेच परभणी या ठिकाणचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज बाजारभावाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणत असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 5 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत आपल्याकडे. बघा, रेंटच कापूस 7000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि फरदड कापसाला 6500 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7345 रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर गेलेले आहेत. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस वरचा कापूस 7300 रुपये क्विंटलने गेलेला आहे आणि फरदड कापसाला 6655 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7345 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू येथे बघा, फरदड कापसाला 6800 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7340 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.